गडकरींसारख्या निष्ठावंत नेत्याला भाजपनं डावललं, आरोप केले त्यांनाच उमेदवारी दिली. उद्धव ठाकरेंनी भाजपवर डागली तोफ. भाजपने पहिल्या यादीत कृपाशंकर सिंह यांना उमेदवारी दिलेली आहे. यावरून उद्धव ठाकरेंनी भाजपवर जोरदार टीका केली आहे. भाजपने नितीन गडकरी यांच्यासारख्या निष्ठावंत कार्यकर्त्याला डावललं आणि आरोप केले त्याच कृपाशंकर सिंहांना उमेदवारी दिली, असं म्हणत उद्धव ठाकरेंनी भाजपवर तोफ डागलेली आहे. उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे की तळागाळातल्या शेवटच्या माणसापर्यंत फक्त घोषणा पोहोचतात, प्रत्यक्षात मात्र काही नाही. तिथूनच या यात्रेची तुम्ही सर्वांनी सुरुवात केली. या सगळ्यांचं शिखर खोट्यावर आधारित आहे. जनतेपर्यंत आपण हे सगळं पोहोचवू यासाठी आपण एक शिबिर घेऊ. गडकरींसारखा निष्ठावंत कार्यकर्ता भाजपमध्ये दशकानुदशके आहे, पण त्याचं नाव पहिल्या यादीत नाही. मात्र ज्यांच्यावर आरोप केले त्यांनाच भाजपने उमेदवारी दिली, असं म्हणत उद्धव ठाकरेंनी भाजपवर हल्ला चढवलाय. पंतप्रधानांचा फोटो लावून अनेक योजना आहेत, मात्र त्या प्रत्यक्षात कुठेही पोहोचत नाही. मी सगळ्यांशी बोलतोय, त्यामध्ये वरपासून खालपर्यंत सगळे नाराज आहेत, असंही त्यांनी सांगितलेलं आहे. उद्धव ठाकरे यांनी भाजपवर निशाणा साधत सांगितलं की डोळे असून काही अंधभक्त आहे ते सोडून द्या. सगळ्यांमध्ये असंतोष आहे. EVMने हे जिंकू शकतात. EVMमुळे हे जिंकत आले आहेत, मात्र आता हे जिंकणार नाहीत असा गैरसमज पसरवत आहेत. जनता हा लोकशाहीला सर्वात मोठा घटक आहे. जनतेच्या मनाविरुद्ध तोडाफोडाचं राजकारण भाजप करत आहे. जनतेचा असंतोष असताना देखील EVMच्या मदतीनं हे जिंकले तर वाईट आहे.
काल भारतीय जनता पक्षाने पहिली यादी जाहीर केली, किती 195 लोकांची. आता 195 लोकांमध्ये हा त्यांचा प्रश्न आहे, पक्षांतर्गत आहे, मी काय त्याच्यात जाऊ इच्छित नाही, म्हणजे भाजपात पण जाऊ इच्छित नाही आणि त्यांच्या पक्षांतर्गत बाबीत सुद्धा जाऊ इच्छित नाही. पण जी 195 लोकांची यादी आली त्या यादीमध्ये कोणाकोणाची नावं आहेत? मोदीजींचं आहे, शहांचं आहे, सगळं आहे. पण मोदीजी, आम्हाला नरेंद्र मोदी आणि अमित शहा ही नावं माहिती नव्हती, तुमची आमची ओळख पाळख नव्हती. भारतीय जनता पक्षाची ओळख आम्हाला प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडे यांनी करून दिली. आणि अगदी शिवसेना भारतीय जनता पक्षाच्या युतीचे शिल्पकार म्हणून सुद्धा प्रमोद महाजन यांचं नाव लिहिलं जातं आहेच, कारण आमचे कौटुंबिक संबंध तेव्हा होतेच. पण त्यानंतर जे त्यांच्या सोबतीने आले ते नितीन गडकरी आले, जे 95 ते 99 या आपल्या युतीच्या कालखंडात त्यांनी जी काय 55 उड्डाण पूल बांधले, मुंबई पुणा रस्ता केला, विक्रमी वेळेमध्ये केला आणि एक चांगला काम करणारा माणूस, संघाचा आणि भारतीय जनता पक्षाचा कडवट निष्ठावान एक कार्यकर्ता, आज त्यांचं नाव पहिल्या यादीत नाहीये. मग कोणीतरी म्हणेल, अहो तुम्हाला काय अक्कल आहे की नाही, महाराष्ट्राची यादी अजून जाहीरच झालेली नाही. ठीक आहे ना, महाराष्ट्राची यादी जाहीर नाही नसेल झाली, पण मुंबईतला एक माणूस ज्याच्यावरती भाजपानेच आरोप केले होते बेहिशोबी संपत्ती गोळा केली म्हणून, तो मुंबईत राहणार माणूस कृपाशंकर सिंह, त्याचं पहिल्या यादीत नाव आहे, पण निष्ठावंत नितीन गडकरींचं नाव नाहीये. ही कुठली गॅरंटी? हा कुठला प्रकार आहे? मग कुठल्या तो त्यांचीच जाहिरात होती ना, कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा. हे खरंच आहे, महाराष्ट्राने पूर्ण देश कुठे नेऊन ठेवलाय तुम्ही आमचा. जिथे जिथे जातो तिथे तिथे असंतोष आहे. शेतकरी आक्रोश करतोय, कामगार आक्रोश करतोय, विद्यार्थी आक्रोश करतोय, पण सगळ्यांच्या मनामध्ये एकच भीती आहे की ईव्हीएम मध्ये काय होणार. बरोबर ना? तुमच्याही मनात आहे ईव्हीएमचं काय, ईव्हीएमचं काय, ईव्हीएमचं काय. असा एक संभ्रम निर्माण केला जातोय की काय वाटेल ते झालं तरी ईव्हीएम मध्ये ते घोटाळा करतील आणि ते जिंकतील. अजिबात नाही. या वेळेला जर त्यांनी तसा प्रयत्न केला, उघड उघड असंतोष, रोष दिसतोय, सरकार विरुद्ध रोष दिसतोय, पण ईव्हीएम मध्ये घोटाळा करून जर भाजपा जिंकलं तर देशामध्ये असंतोषाचा भडका उडाल्याशिवाय राहणार नाही. एवढा तीव्र असंतोष हा जनतेमध्ये आहे. करून बघाच, ईव्हीएम घोटाळा करूनच बघा तुम्ही.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.